या निमित्तानं सादर करा. आपल्याला ब्रेक घ्यायचा आहे, तुकडा सादर करा, मग आपण ब्रेक घेऊ.
अगदी. हे पुस्तकच तेजाचा ध्यास म्हणजेच आशा आहे. तुम्ही जे म्हटलं की आशेवर बोलायचं, एक पीस सांगतो ब्रेक घेण्याच्या अगोदर की याच्यातला पहिलाच लेख आहे निष्काम कर्मयोग. आज आपण असं म्हणतो की आजूबाजूला भ्रष्टाचार आहे, माणसं स्वार्थी झालीत, पैसा कमवणं, पैशाच्या पाठीमागे लागलीत, प्रामाणिकपणा राहिला नाही, असं सगळं आपण म्हणतो, पण तरीसुद्धा जग चाललंय आणि ती आशा काय त्याचं एक उदाहरण देतो, त्याचं उदाहरण सांगतो, असं डायरेक्टच सांगतो, म्हणजे पहिल्याच लेखातलं आहे.
वाचा, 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 वाचा. हो हो, <clears throat> सांगा सांगा. अच्छा अच्छा, वाचा.
शेंदुर्णी जवळची एक शिवचरित्रावरचं व्याख्यान आटपून मी परतत होतो दुसऱ्या दिवशी सकाळी. वाटेत घशाला काही त्रास होऊ नये म्हणून तेलकट खाण्यापेक्षा फळं खावी, गाडीत घ्यावी, आपला वेळही वाचेल, या उद्देशानं चाळीसगावला एका फळवाल्याच्या जवळ गाडी थांबवली. त्याला सफरचंदाचा भाव त्या फळवाल्याला विचारला, त्यानं सांगितला. मी म्हटलं थोडं भाव जास्त आहे, थोडा कमी करणार का? तर तो त्याच्याच मुद्द्यावर ठाम होता, म्हणाला नाही साहेब, एवढाच भाव, घ्यायचा असेल तर घ्या. मला थोडासा राग आला, म्हटलं अरे किती स्पष्टपणे बोलतोय, पण माझी गरज होती आणि मी ती फळं घेतली. फळं घेतली, गाडीत बसलो, गाडी सुरू केली आणि पुढच्याच सिग्नलवर सिग्नल लागलाय म्हणून गाडी आमची थांबली. आणि तेवढ्यात माझ्या डाव्या बाजूला काचेतनं मी पाहतो एक मोटरसायकलवाला मला काहीतरी खुणावतोय. तर मी काच खाली केली, तसा तो असा फिरून आला, माझ्या हातात 500 रुपये दिले. मी त्याच्या चेहऱ्याकडे बघतोय, अरे हा तर तो फळवाला आहे. मी म्हटलं काय, कसले पैसे? म्हणाला साहेब तुमचे पैसे पडले होते. आता म्हटलं तुम्हाला ते कसं मी परत करणार, तुम्ही मी कुठे गाठणार? आणि योगायोगानं सिग्नल लागला आणि मी इथे आलो, माझ्या हातात पैसे ठेवले. म्हटलं मी ज्याच्याशी भाव करत होतो फळाचा त्यानं एक पैही कमी केली नाही, पण पैसे घेऊन आला. बरं तोंडावर कुठला आविर्भाव नाही बरं का, आपण काहीतरी करतोय. तो तसाच निघाला.
क्या बात है,
मी त्याला म्हटलं अरे थांब. म्हणाला साहेब मला काही पैसे वगैरे नको. अरे म्हटलं पैसे नाही, बक्षीस म्हणून या 2 सीडी तुला घे व्याख्यानाच्या. आणि त्यानं घेतल्या आणि गेला.
क्या बात है,
हो, काहीच नाही. म्हणजे आपण काही उपकार केलेत, आपण काही पैसे परत केलेत, काहीच नाही. त्याचं नाव विनोद चौधरी.
क्या बात है,
आजही मी गेलो की त्याला भेटणार आहे.
क्या बात है, क्या बात है.
अशी माणसं आपल्याला आजच्या समाजात जगण्यासाठी आशा देतात की अशीही काही माणसं आहेत की ज्यांच्यामुळे जगणं सुंदर आहे असं वाटतं. आणि अर्ध्या मिनिटात मी सांगेल, माझ्याकडेला जी LB Patil sir बसलेत, ही अशी एक आशादायी व्यक्ती आहे की मी जेव्हा काहीच नव्हतो तेव्हा अनेक ठिकाणी मला संधी देऊन तुझ्याकडे चांगलं आहे, तू पुढे चल, अशीही सांगणारी माणसं आहेत. याचा जिवंत आणि पुरावा.